मित्रांनो, कल्पना करा, एका बंद खोलीत तुम्ही दिवा लावला, ताजी फुलं ठेवले, शिजवलेलं अन्न ठेवलं आणि ती खोली पूर्णपणे सीलबंद केली. एक वर्षानंतर ती खोली उघडली तर काय दिसेल? सगळीकडे कोळिष्टकं, दिवा विझलेला, अन्न कुजलेलं, दुर्गंधी. पण मित्रांनो, भारतामध्ये एक असं मंदिर आहे जिथं हे सगळं होतच नाही. एक वर्ष बंद, तरीही दिवा विझत नाही, फुलं सुकत नाही, अन्न खराब होत नाही. हे विज्ञान आहे की चमत्कार, की आपल्या पूर्वजांनी निर्माण केलेलं एखादं अद्भुत ऊर्जा केंद्र? आज आपण जाणून घेणार आहोत कर्नाटकातील हसन जिल्ह्यातील हसनंबा देवीचं रहस्यमय मंदिर. नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहतात BhaktiSugandh, जिथे कथा असतात श्रद्धेच्या, अनुभव असतो भक्तीचा आणि प्रश्न असतात मनाला स्पर्श करणारे. कर्नाटक जिल्ह्यातील हसन जिल्हा एक शांत, हिरवळीने नटलेला भाग. याच हसन शहराच्या मध्यभागी वसलेलं आहे हसनंबा देवीचं मंदिर. हे मंदिर केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर संशोधक, वैज्ञानिक, भक्त सगळ्यांसाठीच एक न सुटलेलं कोडं आहे. मित्रांनो, भारतात हजारो मंदिरं आहेत, पण हसनंबा मंदिराचं वैशिष्ट्य एकच आहे. हे मंदिर वर्षातून फक्त दहा ते पंधरा दिवस उघडतं. उरलेले साडेतीनशे दिवस हे मंदिर पूर्णपणे बंद, सीलबंद, सरकारी शिक्क्यासह. दिवाळीचा उत्सव संपल्यानंतर एक अत्यंत पवित्र आणि गूढ विधी पार पडतो. देवीची विशेष पूजा, मंत्रोच्चार, शुद्ध तुपाचा नंदादीप, ताज्या सुवासिक फुलांचे हार, नैवेद्य, शिजवलेला भात. यानंतर मंदिराचे जड लाकडी दरवाजे बंद केले जातात. सरकारी अधिकारी शिक्का मारतात, कोणालाही आत जाण्याची परवानगी नसते. एक वर्षानंतर तो क्षण. आता कल्पना करा, पुढच्या वर्षी दिवाळी, हजारो भाविक, पुजारी, सरकारी अधिकारी, दरवाजे उघडले जातात आणि दिवा अजूनही तेवत असतो. फुलं ताजी, सुवासिक, भात खराब होत नाही. मित्रांनो, हवा नाही, उजेड नाही, ऑक्सिजनही नाही, तरी ज्योत अखंड. विज्ञान काय म्हणतं? आजपर्यंत कोणताही वैज्ञानिक याचं ठोस उत्तर देऊ शकलेला नाही.
कोणताही गुप्त वायुविजन मार्ग नाही, कोणतीही केमिकल प्रक्रिया नाही, कोणताही मानवी हस्तक्षेप नाही. म्हणूनच हे मंदिर आजही अनसॉल्व्ड मिस्ट्री ऑफ इंडिया म्हणून ओळखलं जातं. आता ऐका या मंदिरामागची हृदय पिळवटून टाकणारी कथा. प्राचीन काळी याच परिसरात एक अत्यंत सात्विक देवी भक्त सून राहत होती. ती तासन तास देवीच्या भक्तीत लीन असायची, पण तिची सासू अत्यंत क्रूर, रागीट, निर्दयी होती. एके दिवशी सून मंदिर परिसरात प्रार्थना करत असताना सासू आली आणि रागाच्या भरात सुनेला जोरात मारलं. वेदनांनी कळवळत सुनेने देवीला हाक मारली, आई मला वाचव. भक्ताचा आक्रोश ऐकून देवी हसनंबा तिथे प्रकट झाली आणि सुनेला कायमचा त्रास होऊ नये म्हणून तिने सुनेचं रूपांतर दगडात केलं. हा दगड आजही मंदिराच्या प्रांगणात आहे. लोक त्याला सोसे कल्लू म्हणून ओळखतात. सर्वात गूढ गोष्ट म्हणजे हा दगड दरवर्षी तांदळाच्या एका दाण्याइतका देवीच्या मूर्तीकडे सरकतो. स्थानिक श्रद्धेनुसार ज्या दिवशी हा दगड देवीच्या चरणांना स्पर्श करेल त्या दिवशी कलियुगाचा अंत होईल. हे ऐकून अनेक जण थरकापून जातात. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहिलं एक वर्ष बंद असलेला दिवा कसा तेवत राहतो, फुलं कशी ताजी राहतात, सुनेचा दगड दरवर्षी कसा सरकतो आणि कलियुगाच्या अंताची भविष्यवाणी. पण या मंदिराचं रहस्य इथेच संपत नाही. आज आपण जाणून घेणार आहोत अदृश्य शक्तींची कथा, सप्तमातृका आणि वाराणसीचा संबंध, हसनंबा यात्रेचा थरार आणि प्रत्यक्ष अनुभव सांगणाऱ्या लोकांच्या गोष्टी. स्थानिक परंपरेनुसार हसनंबा देवी एकटी नाही, तिच्यासोबत सप्तमातृका म्हणजे सात माता या भूमीवर वास करतात. ही कथा थेट जाते काशी वाराणसीपर्यंत. असं मानलं जातं की काशीहून आलेल्या या सात मातांना हसन परिसराचं निसर्ग सौंदर्य, शांती आणि ऊर्जा इतकी आवडली की त्यांनी इथेच वास्तव्य केलं. अदृश्य पण उपस्थित. श्रद्धेनुसार यापैकी तीन माता हसनंबा मंदिरात अदृश्य स्वरूपात वास करतात. म्हणूनच मंदिरात प्रवेश करताना अनेक लोकांना एक वेगळीच ऊर्जा, जडत्व किंवा थरथर जाणवतं. काही भक्त सांगतात, आत गेल्यावर डोळ्यात पाणी आलं, का आलं कळलंच नाही.
मित्रांनो, हसनंबा मंदिर उघडतं तेव्हा फक्त मंदिरच नाही तर संपूर्ण हसन शहर जागं होतं. या उत्सवाला म्हणतात हसनंबा यात्रा. अश्विन महिन्यातील पौर्णिमेनंतर येणाऱ्या पहिल्या गुरुवारी हे मंदिर उघडलं जातं. हा दिवस ओळखला जातो मन्नार गुरुवारा. याच दिवशी मंदिराचे दरवाजे वर्षभरानंतर उघडले जातात. कल्पना करा, हजारो भाविक, पोलीस बंदोबस्त, सरकारी अधिकारी, पुजारी, माध्यमं सगळे श्वास रोखून उभे. दरवाजा उघडतो आणि दिवा तेवत असतो, फुलं ताजी असतात, नैवेद्य तसाच. त्या क्षणी अनेकांच्या डोळ्यात आपसूक पाणी येतं. स्थानिक वृद्ध भक्त सांगतात, मी चाळीस वर्षापासून जातो आहे, प्रत्येक वेळी तो दिवा पाहिला की अंगावर काटा येतो. एका महिलेने सांगितलं, मी देवीसमोर उभी राहिले आणि मनातल्या मनात माझ्या मुलासाठी प्रार्थना केली. त्या वर्षी त्याची नोकरी लागली. एका तरुणाने सांगितलं, मी श्रद्धाळू नव्हतो, पण मंदिरातून बाहेर पडल्यावर मनात अजब शांती होती. आजच्या आधुनिक काळात आपण प्रत्येक गोष्ट विज्ञानाच्या चौकटीत बसवायचा प्रयत्न करतो, पण ऑक्सिजनशिवाय ज्योत कशी पेटते? अन्न खराब का होत नाही? दगड सरकतो कसा? विज्ञानाकडे आजही या गोष्टींचं स्पष्ट उत्तर नाही. काही संशोधक म्हणतात भूमिगत ऊर्जा, पृथ्वीचे चुंबकीय क्षेत्र, प्राचीन वास्तुशास्त्र. पण भक्त म्हणतात ही फक्त देवीची कृपा आहे. यात्रेच्या काळात हसन शहर संपूर्ण दिव्यांनी उजळलं जातं. नंदीदेवाची मिरवणूक, लोककला, ढोल ताशे, नाट्य, भजन, कीर्तन. हा काळ फक्त धार्मिक नसतो, तो एक सांस्कृतिक महोत्सव असतो. दहा पंधरा दिवसानंतर पुन्हा तोच विधी, नवा दिवा, नवी फुलं, नवा नैवेद्य. दरवाजे बंद, सरकारी शिक्का आणि पुढच्या वर्षी भेटू आई. हा क्षण अनेक भक्तांच्या डोळ्यात पाणी आणतो. मित्रांनो, हसनंबा मंदिर आपल्याला सांगतं, श्रद्धा अजून जिवंत आहे. काळ सर्व काही संपवत नाही. काही गोष्टी विज्ञानाच्या पलीकडेही असतात. आजच्या धावपळीच्या जगात आपण देवाला विसरतो, पण अशी मंदिरं आपल्याला थांबवतात आणि विचार करायला भाग पाडतात. सगळंच आपल्याला कळायलाच हवं का?
मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, हा चमत्कार आहे की ऊर्जा केंद्र? कमेंट्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि BhaktiSugandh चॅनलला सबस्क्राईब करा.